हरि ओम. योगदास जय गणेश जोशी यांनी प्रवचनांमधून सांगितलेले कथामृत क्रमांक 252, अभिनय. महाभारतात पांडव अज्ञातवासात असताना दासी वेशातील द्रौपदीकडे वाईट नजरेने पाहणारा विराट राजाचा सेनापती कीचकाला भीम रात्री नृत्यशाळेत ठार मारतो. या कथानकावर कीचकवध नावाचे एक जुने नाटक आहे. त्यामध्ये त्या काळी इंग्रजांनी चालवलेल्या पाशवी अत्याचाराचे रूपक या नाटकात असल्यामुळे त्या काळात हे नाटक खूप लोकप्रिय होते. या नाटकाचा प्रयोग एका खेडेगावात गावातीलच हौशी मंडळी करत होती. हौशी नटनट्या जेव्हा नाटकातून काम करतात तेव्हा नाटकात काम करत असल्याची त्यांना धुंदी चढते. खेडेगावातील नाटकांचा मी चक्षुर्वै सत्यम भरपूर अनुभव घेतलेला आहे. हौशी नटांच्या अंगात नाटक आणि तो अभिनय चढतो आणि त्या आवेशात ही हौशी मंडळी हास्यास्पद प्रकार करतात. कीचकवध या नाटकातील तो क्लायमॅक्सचा प्रवेश सुरू झाला. रात्री सौरंध्री दासी नृत्यशाळेत वाट पाहत आहे म्हणून कीचक नटून सजून येतो आणि त्याची भीमाजवळ गाठ पडते. त्यांच्यात ठोसाठोशी होते. आता कीचकाने खाली पडून मरून पडायचे असते, परंतु येथे त्या कीचकाच्या अंगात नाटक चढले. त्याने भीमाला आडवा घातला आणि तो त्याच्या उरावर बसला आणि तेथून तो हलायला तयार होईना. मध्यंतरी वर्तमानपत्रात बातमी आली होती. मुंबईला एक सिनेनायक एका सिनेमात इन्स्पेक्टरचे काम करत होते. शूटिंग संपले तेव्हा रात्रीचा 1 वाजला होता. तेव्हा कपडे न बदलता हे हिरो मोटारसायकलवरून घरी निघाले. वाटेत एका झोपडपट्टीत मारामारी चालली होती. या हिरोचा इन्स्पेक्टरचा अभिनय अजून अंगातून उतरला नव्हता. हा बेधडक मोटारसायकल झोपडपट्टीत घुसवून ती मारामारी सोडवायला गेला. तेव्हा त्याच्या बोलण्यावरून आणि भाषेवरून तेथील दादाच्या लक्षात आले की हा आपल्या हद्दीतील पोलीस चौकीवर कामाला नाही, कोणीतरी बोगस दिसत आहे. तेव्हा तेथील लोकांनी त्याची चांगली पिटाई करून त्यालाच पोलीस चौकीत हजर केले. ह्या कलियुगात पावलोपावली प्रत्येकाला अभिनय करावा लागत आहे. एखाद्याला नोकरीत बढती मिळाली आणि तुम्ही त्याला अभिनंदन असे म्हटलेत तर ते शुष्क कोरडे वाटते. त्याच्या जोडीला तुम्हाला अभिनयासह 10 नाटकी वाक्ये बोलावी लागतात. तुम्ही कष्टाळू, प्रामाणिक, हुशार टिंबटिंबटिंब आहात.
यामुळेच तुम्हाला हे प्रमोशन मिळाले आहे. खरे पाहता तुम्हाला हे प्रमोशन या अगोदरच मिळायला पाहिजे होते वगैरे वगैरे. तरच तुम्ही त्याचे अभिनंदन केले असे त्याला वाटते. राजकारणी लोक तर यात फार तरबेज आणि मुरब्बी झालेले आहेत. त्यापेक्षा नाटक सिनेमामधील अभिनय सोपा म्हणावा लागेल. कथामृत 253. कोंदण. एक मोठे साक्षात्कारी संत होऊन गेले. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची आवड होती. बालपणी खेळात रमण्यापेक्षा ते देवाच्या भजनात रमत असत. पुढे तरुणपणी त्यांचे लग्न झाले. 2 मुले झाली. वडिलोपार्जित शेती होती. संसार चांगला चालला होता. परंतु एक दिवस अचानक हा तरुण घरातून नेसत्या कपड्यानिशी निघून गेला. घरात त्याने चिठ्ठी लिहून ठेवली होती की त्याला सत्यशोधन करायचे आहे आणि त्यासाठी तो निर्जन प्रदेशी जात आहे. नशिबाने सासू सासरे चांगले असल्यामुळे त्यांच्या बायकोचे आणि मुलांचे हाल झाले नाहीत. जवळजवळ 20 वर्षे होऊन गेली आणि एक दिवस हे साक्षात्कारी संत आपल्या शिष्यांसह तीर्थयात्रा करत करत स्वतःच्याच गावाला पोचले. ते धर्मशाळेत उतरले होते. गावातील लोकांनी त्यांची प्रवचने आयोजित केली. एक दिवस प्रवचनात शंका समाधान या कार्यक्रमात खुद्द त्यांच्या पत्नीनेच त्यांना प्रश्न विचारला, आपण आता आत्मज्ञानी झाले आहात. कृपया माझी एक शंका निरसन करावी. जर परमात्मा सर्वत्र आहे तर आपल्याला त्याचा साक्षात्कार येथेच आपल्या गावात झाला नसता का? की परमात्मा फक्त निर्जन प्रदेशीच भेटतो? संत महाराज निरुत्तर झाले. ज्याला खरोखरच काम करायचे आहे त्याला स्थलकालाचे बंधन असत नाही. तो काम सुरू करतो आणि परमात्मा त्याला सर्व सुविधा उपलब्ध करतो. संत गाडगे महाराज समाजात राहूनही समाजाची सेवा करत होते. ते स्वतः प्रत्यक्ष काम करत होते. खुर्चीवर किंवा मठात बसून भाषणे देत नव्हते. कोठेही निर्जन प्रदेशी न जाता ते संत झाले. कोणताही मठ नसताना मठाधिपती झाले. हातात सत्ता वगैरे नसताना जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजित झाले. अनेक वेळा पुढारी सांगतात की सत्तेशिवाय समाजसेवा करता येत नाही. सत्य हे असते की त्यांच्यात सत्तापिपासू वृत्ती असते, ती त्यांना शमवायची असते.
श्री ज्ञानेश्वर माऊली समाजातच राहत होते. तेथे तर त्यांना समाजाने वाळीत टाकले होते. समाज त्यांचा छळ करत होता, त्यांची टवाळी करत होता, त्यांना जिणे असह्य करत होता. समाज त्यांना समाजापासून दूर घालवून देत होता. किती विरोधाभास आहे पहा. समाजात गुण्यागोविंदाने राहणारे आत्मशोधनासाठी निर्जन प्रदेशी निघून जातात आणि श्री ज्ञानेश्वर माऊलींना समाज दूर ढकलत होता आणि तरीही ते त्याच समाजातच राहिले आणि संत झाले. त्याच समाजाच्या हृदयी विराजित झाले. विश्वाला दिपवणारी श्री ज्ञानेश्वरी सांगितली. थोडक्यात काय तर अस्सल हिऱ्याला त्याच्या कर्तृत्वाचा पैलू पडतो आणि तो जेथे असेल तेथे कोंदण तयार होते आणि तो आपोआपच चमकू लागतो. हरि ओम.